नमस्कार, मी धर्मराज आरदवाड, मूळचा शिवणखेड बुद्रुक, तालुका चाकूर, जिल्हा Latur. मी सध्या भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा सचिवपदी काम करतोय. मी या ठिकाणी धाडस ट्रेनिंग सेंटरमध्ये कसा घडलो या ठिकाणी आपल्याला थोडक्यात सांगणार आहे. मित्रो, आपण राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये काम करत असताना आपल्याला अनेक अडचणी येतात, अनेक आपल्याला कार्यक्रमाच्या ठिकाणी बोलावं लागतं, स्टेजवरून बोलावं लागतं किंवा अनेक बैठकामधून बोलावं लागतं. पण मला बोलत असताना या ठिकाणी कधीच बोलता येत नव्हतं आणि मी कार्यक्रमामध्ये बोलायचं ठरवलं तर या ठिकाणी माझे पाय थरथरायचे, घाम यायचा आणि मी काहीतरी ठरवलेलं ते विसरून जायचं आणि कुठंतरी दबका आवाज व्हायचा. मला हे सगळं कुठंतरी रुचत होतं, रुतत होतं, पण माझ्या मनामध्ये मला बोलता येत नाही याची खंत होती. आणि नंतर मी ठरवलं या ठिकाणी की आपल्याला बोललंच पाहिजे. <coughs> बोलल्याशिवाय आपल्याला या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये किंमत येणार नाही, आपलं काम लोकांसमोर मांडता येणार नाही, आपलं नेतृत्व उदयास येणार नाही. हे माझ्या मनामध्ये कुठंतरी सततची खंत होती. आणि मी एका दिवशी Laturला आलो आणि Laturमध्ये प्रवास करत असताना मला ऑटोवरती एक बॅनर दिसलं की धाडस ट्रेनिंग सेंटर, लाखो लोकांसमोर बोलायला शिका. आणि मी क्षणाचा विलंब न करता, विचार न करता लवांडे सरांना फोन केला आणि सरांना सांगितलं, सर माझं काम भरपूर आहे पण मला बोलता येत नाही, माझं काम लोकांसमोर व्यक्त करता येत नाही. सरांनी म्हणले, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही फक्त एकदा या ट्रेनिंग सेंटरला या, माझ्या समोर बसा. मी तसंच दुसऱ्या दिवशी आलो, सरांच्या समोर बसलो, सरांनी मला विश्वास दिला आणि मला या ठिकाणी खंबीरपणे सांगितलं, तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही त्या मतदारसंघाचा नेता होताल आणि आत्मविश्वासाने बोलताल, नाही बोलला तर मी या ठिकाणी पूर्ण तुम्हाला या ठिकाणी शाश्वती देतो, असा त्यांनी मला विश्वास दिला, आधार दिला. आणि मला त्या ठिकाणी या ठिकाणी मला सरांनी दुसऱ्या दिवशी याच डेस्कवरती याच ठिकाणी मला सरांनी बोलायला सांगितलं, तुम्हाला जे बोलता येतंय ते बोला म्हणले. पण बोलायचं तर दूर दूर तर राहिलं, या ठिकाणी मला स्वतःचं नाव सांगता आलं नाही, मला या सगळ्यांनी स्वतःचा परिचय सांगता आला नाही. मग मी या ठिकाणी सरांना म्हणलं, सर हे माझ्याच्यानी शक्य होणार नाही. पण सरांनी मला आधार दिला, विश्वास दिला, कारण हे गुरुवर्य मी या जगापेक्षा वेगळा गुरुवर्य बघितलाय, कारण त्यांनी मला असा मोठा आधार दिला, विश्वास दिला, माझ्यामध्ये ऊर्जा निर्माण केली आणि सांगितलं, तुम्ही एक दिवस निश्चित बोलताल, बोलतालच नाही तर लाखो लोकांसमोर बोलताल आणि एक मोठं नेतृत्व म्हणून उदयास येतात. मला त्यातून ऊर्जा मिळाली आणि या दुसऱ्या दिवशी मी आलो आणि मला सरांनी माझे जेव्हा पाय थरथरत होते, घाम येत होता, मला आवाज निघत नव्हता, या सगळ्यावरती सरांनी माझ्या काम केलं आणि मला एक कागदाचा तुकडाही हातात न घेता मला या ठिकाणी बोलायला शिकवलं. आणि आजही मी बोलतोय ते सरांच्या आशीर्वादाने बोलतोय. आज इथेच नाही तर मी आज लाखो लोकांसमोर सुद्धा या ठिकाणी बोलू शकतो, कारण मी जे या ठिकाणी बोलतोय आत्मविश्वासानं, त्या याच उद्देशाने मी आपल्या सर्व कार्यकर्ते असतील, समाजकारणात राजकारणात काम करणारे व्यक्तिमत्व असतील, त्यांना मी या ठिकाणी आवाहन करू इच्छितो, ज्या बाबतीत माझ्या बाबतीत झालं ते आपल्या बाबतीत होऊ नये. आपण लाखो लोकांसमोर बोलावं, आपलं काम सांगावं, आपलं नेतृत्व उदयास यावं, सामान्याचं असामान्य व्हावं. म्हणून मी आपल्याला विनंती करतो, आपण धाडस ट्रेनिंग सेंटर मध्ये एकदा भेट द्या आणि लवांडे सरांचा या ठिकाणी मार्गदर्शन घ्या. एवढंच बोलतो आणि या ठिकाणी दोन शब्द संपवतो. धन्यवाद.